नमस्कार मंडळी, तर व्हिडिओ पूर्ण पाहिल्याशिवाय जाऊ नका. आज मी बनवणार आहे कावला फ्राय. तर हा आहे तो कावला आहे आणि ह्याचं मी फ्राय केलेला आहे. तर व्हिडिओ पूर्णपणे पहा, तुम्हालाही आवडेल आणि तुम्हीही घरी बनवून कराल ह्याची खात्री आहे मला. आणि चला आपण रेसिपीला स्टार्ट करूया. स्टार्ट करायच्या आधी जे कोणी नवीन सबस्क्रायबर आहेत त्यांनी सबस्क्राईब करून घ्या आणि जर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कॉमेंट करा आणि आपल्या व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. गावाकडच्या व्हिडिओ आहेत. तर रेसिपीला स्टार्ट करूया. इथे मी घेतलेला आहे कावला मासा आणि ह्याच्यामध्ये लसूण टाकलेला आहे आणि हळद टाकलेली आहे. सोबत आता मी मसाला टाकणार आहे. मसाला मी एक चमचा घेतला होता, एक मोठा चमचा, तर तो टाकलेला आहे. तर तुम्ही तिखट तुमच्या अकॉर्डिंग टाका, जर तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही जास्त टाकू शकता. आणि इथे घेतलेलं आहे मी चवीपुरतं मीठ आणि हे आपल्याला आहे ना सगळ्या तुकड्यांना लावून घ्यायचं आहे. थोडासा इथे तुम्ही पाणी यूज करू शकता, ज्या जर पाणी नसेल. आता माझ्या इथे मी जेव्हा ही मच्छी धुतली तर थोडाफार पाणी होता, त्याच्यामुळे मग मी काय पाणी लावला नाही. पण जर तुम्हाला वाटत असेल मसाला थोडासा सुका सुका लागतो आहे तर कोटिंग बसणार नाही, तर तुम्ही थोडासा थोडासा पाणी टाकू शकता. जास्त नाही टाकायचं नाही आहे आपल्याला, फक्त एक आपण शिंपडतो ना पाणी, तसाच थोडासा पाणी शिंपडायचा आहे. आणि सोबत मिक्स केल्यानंतर मी थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे, म्हणजे जेव्हा मी फ्राय करेल तेव्हा ते खायला चव लागेल आणि कोथिंबीरीचा वाससुद्धा येईल. ओके, तर हे सगळं असं मिक्स करून घेते आहे मी. हे बघा, मेन हा कावला मासा आहे ना, याची कोटिंग व्यवस्थित बसत नाही, कारण त्याला पूर्ण जी ती स्किन असते ती पूर्ण असते ना, म्हणून. तर इथे कोटिंगसाठी मी रवा, तांदूळ, मीठ आणि हळद आणि मसाला घेतलेला आहे. हा सगळा आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे आणि याची मस्त छान अशी कोटिंग करायची आहे. त्याच्यासाठी पूर्ण साईडून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, मी असं मिक्स केलेलं आहे. तर तुम्ही मसाला फ्रायनी पण करू शकता आणि अशी रवा कोटिंग पण करू शकता. तर हे ना असं करते मी, त्याचं कारण असं की इकडे तिकडे मिक्स नाही होणार, सगळ्या व्यवस्थित प्रमाणात ती कोटिंग बसेल म्हणून मी तसं केलं. आणि आता इथे मी तवा ठेवलेला आहे आणि तव्यावर तेल ठेवलेलं आहे. आता आपल्याला हा तेल गरम करून घ्यायचा आहे. एकदा गरम केला की एक एक तुकडे आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊयात. तिथे मी गॅस पेटवते आणि तेल गरम करते. तर बघू शकता तेल गरम होते हळूहळू.
आता ना मी एक अशी कोटिंग लावणार आहे तुकडीला आणि हे बघा, ही अशी कोटिंग मी लावलेली आहे. तर तुम्हाला मगाशी बोलल्याप्रमाणेच की त्याची स्किन जी आहे ना ती पूर्ण तेलकट आहे, त्याच्यामुळे कोटिंग तितकीशी बसत नाही, म्हणून तुम्ही असं स्प्रेड करून पण कोटिंग करू शकता. नाहीतर दुसरा ऑप्शन आहे तुम्ही मसाल्याचीसुद्धा करू शकता, पण अशी ही कोटिंग खूप छान लागते, म्हणून मग मी अशी कोटिंग केलेली आहे. तर ही कोटिंग करून झालेली आहे. आता आपल्याला आहे ना तव्यामध्ये फ्राय करायला टाकायची आहे. तर अशाच आपण बाकीच्या तुकड्या पण अशाच कोटिंग करून ठेवणार आहोत आणि तव्यावर टाकणार आहोत. तर मी दुसरी तुकडी पण आता टाकते. हे बघा, अशा आपण एक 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 तुकड्या टाकून मस्त फ्राय करून घेणार आहोत. तर आपल्या व्हिडिओज तुम्हाला खरंच आवडतात की नाही मला सांगा. तुम्हाला कोणते टॉपिक हवे आहेत, म्हणजे गावाकडच्या कुठल्या व्हिडिओज आहेत ज्या टॉपिकवर मी व्हिडिओ बनवायला पाहिजे, तर तेही तुम्ही सांगू शकता. म्हणजे मलासुद्धा आवडेल की तुम्हाला माझा कंटेंट आवडतो आहे नाही आवडतो आहे मलासुद्धा समजेल. तर इथे बघा, मी अशा तुकड्या टाकून घेतलेल्या आहेत. वरून थोडासा ना तेल टाकायचा, म्हणजे तुकड्या अशा छान सगळीकडे तेल लागतो आणि सुटतात त्या अशा, हे नाही होत, चिकटत नाही. आणि ॲक्च्युली जेव्हा रवा फ्राय करतो तेव्हा रवा फ्रायच्या तुकड्या अजिबात चिकटत नाहीच तव्याला. तर एक साईड अशी मस्त खरपूस झाल्यानंतर मी दुसऱ्या साईडने अशी पलटी करून घेतलेली आहे. आता ती पण बाजू आपल्याला मस्त शिजवून घ्यायची आहे. तर आता तुम्ही म्हणत असाल की तुकड्या तर 5 होत्या आणि हे काय मधीतूनच आलं. तर हे तेच पीठ आहे जे कोटिंगचं आहे, त्याच्यामध्ये थोडासा पाणी टाकून असा पातोला बनवलेला आहे. तर मस्त तयार झालेल्या आहेत कावल्याच्या तुकड्या, मस्त तळलेल्या आहेत. तुम्ही भाकरीसोबत भातासोबत खाऊ शकता. अगदी तुम्ही नुसत्या जरी खाल्ल्या ना तरी तुम्हाला आवडतील, खूप छान होतात. एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप भारी झाल्या होत्या. तर या तुम्हीसुद्धा खायला आणि मला व्हिडिओ नक्की सांगा आवडली की नाही.